अर्ज सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 6 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024.
महोदय, सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 6 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 6 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 मांडण्याची अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 6 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 6 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 मांडतो.
20 मिनिटं की अर्धा तास? सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 6 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024 मांडण्यात आले. सभागृहाची बैठक ही.